मित्र नमस्कार, DK Production चॅनलवर परत एकदा मी सगळ्यांचं स्वागत करतो. तुम्ही बघू शकता आमच्या आजी आता शेतामध्ये आलेत आणि ह्या आसरा आया यांना एक शेंदूर वगैरे लावून ते पूजा वगैरे करत आहे. मी आमची सोयाबीन लावली, लावली म्हणजे सोयाबीन सोंगणं चालू केलेली आहे. तर चालू केली, पर तुम्हाला एक सर्वांना एक सांगायचा मुद्दा म्हणजे असा आहे की प्रत्येकांना मी सांगू इच्छितो की आता सोयाबीन सीझन चालू झालं आहे. या सीझनमध्ये जे कोणी हालेरवर काम वगैरे करणार आहेत त्यांना मी पोटाच्या बेंबीच्या देठापासून सांगू इच्छितो की स्वतःला जपा, स्वतःकडं थोडंसं लक्ष द्या, बी केअर, स्वतःची काळजी घ्या. कारण तुमच्या हातामध्ये जे काहीतरी सेफ्टी म्हणून एक हँडग्लोव्ज तुम्ही वापरता किंवा विळा असते तुमच्या हातामध्ये व वेगवेगळे काही अवजारं असतात, त्यासाठी अशा काही ॲक्सिडेंटली अशा काही गोष्टी तुमच्याकडनं व्हायला नाही पाहिजेत की जेणेकरून तुमच्या जीवाला एक वेगळा धक्का बसेल किंवा तुम्ही थोडंफार, थोडं सांगण्याचा मुद्दा म्हणजे असाच आहे की थोडंसं स्वतःला जपा, be carefully, it's my humble request for you. स्वतःसाठी असं काहीतरी वेगळं काही तुमच्यासोबत घडू नये यासाठी स्वतःची काळजी घ्या आणि स्वस्थ राहा आणि काम करता वेळेस थोडंसं सतर्क राहा, एवढंच सांगायचं होतं म्हणून हा व्हिडिओ बनवला. थोडंसं काळजी घ्या स्वतःची.